नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला खरड छाटणी केलेल्या प्लॉटमध्ये माल कसा मिळाला त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पंधरा एप्रिलला आपण खरड छाटणी केली, त्यानंतर गोडीबहार छाटणी आपण किती तारखेला घेतली?
आपण पंधरा एप्रिल पंचवीस तारखेला, पंचवीस ऑक्टोबरला, पंचवीस ऑक्टोबरची
पंचवीस ऑक्टोबर. पंचवीस ऑक्टोबरला, आज बारा नोव्हेंबर आहे, म्हणजे जवळजवळ ते सहा सात आणि हे दहा बारा म्हणजे अठरा एकोणावीस दिवसाला फेल तुमची एक दिवस लेट झाली, माल दिसत नव्हता.
बार हो अठरा एकोणीस दिवसांबरोबर. हो.
एकंदरीत तुम्हाला एक प्रश्न विचारतो, पहिले तुमचं नाव जाणून घेतो, पूर्ण नाव सांगा.
अभिजित बाळासाहेब पानसरे, उंबरखेड, पंच्याहत्तर आठशे एक्क्याऐंशी त्र्याहत्तर चारशे त्रेचाळीस मोबाईल नंबर आहे.
आता हे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मार्च पर्यंत पंधरा वीस मार्चला खरड छाटणी केलेल्या प्लॉटांमध्ये माल आहे. इथं पंधरा एप्रिलला तुम्ही खरड छाटणी केली, बाग फुटवायला सुरुवात झाली आणि अवकाळी पाऊस चालू झाला, तसा सातत्याने पाऊस होता.
हो. पाऊस चालू झाला का? चालूच होता.
आता देखील आपण एवढ्या उशिरा खरड छाटणी केली, ठीक आहे. तुमच्या बागेत पण दादा इकडे रे, हे बघा आता हे काडीवर दोन गडे, बरोबर. आता हे हा काय माल जाणार नाही, आता ह्या काडीवर एकच आहे, तुमच्याकडं पण इनबॅलन्स आहे. पण एकंदरीत आपल्याला जे काही टार्गेट किंवा जे काही टनेज काढायचं आहे त्या हिशोबाने काही झाडांवर तीस चाळीस आहे, काही झाडांवर पंधरा वीस आहे आणि पूर्ण बागात शंभर दीडशे झाडं फेल पण आहे असं गृहीत धरू आपण.
हो आहे, तसे पण झाड आहे काही, तसे पण सापडतील बऱ्यापैकी.
जे खरं आहे ते, कारण डॉक्टर किसाननी आजपर्यंत कधी खोटं यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी स्वतः बोललेलो नाही, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांची डिमांड होती की सर खरड छाटणीची तारीख सांगा, म्हणून आजचा व्हिडिओचा विषय की एप्रिल पंधराला दोन हजार पंचवीसला खरड छाटणी केली आणि पंचवीस ऑक्टोबरला गोडीबहार छाटणी केली आणि त्यानंतर अठराव्या एकोणावीसाव्या दिवशी फेल या ठिकाणी काढली जाते आणि माल आपण या ठिकाणी बघतोय.
हा नाही हा नाही.
दादा एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की खरड छाटणी केली तुम्ही, भाजीपाल्यामध्ये तुम्ही मार्गदर्शन गेल्या वर्षी पूर्ण वर्ष घेतलं आणि ते घेऊन तुमच्या मित्रांचे बाग माझ्याकडे डॉक्टर किसानकडे कन्सल्टन्सीला होते, त्यांचं बघून तुम्ही यावर्षी खरड छाटणीपासून मार्गदर्शन घेतलं, पण अनादांनी त्या ठिकाणी खरड छाटणी घेतली आणि बाग फुटायच्याच वेळेस पाऊस सुरू झाला, तरी देखील तुम्हाला जे वेळापत्रक राबवत गेलो आणि तुम्ही करत गेले, त्यामुळं आज या कठीण परिस्थितीमध्ये तुमची प्रतिक्रिया मला अशी जाणून घ्यायची की आता फेल काढताय पूर्ण बागेत, मी तर पूर्ण फिरलो नाही, एक दहा वीस झाडं पाहिले, बऱ्यापैकी माल मला चांगला दिसतोय, म्हणजे ॲव्हरेजली पंचवीस तीस घड आहे, काही झाडांवर चाळीस आहे तर काही झाडांवर वीसच आहे तर काही झाडांवर दहा आहे, अपडाऊन आहे, पण एक सरासरी वीस पंचवीस घड आहे, म्हणजे आपण काम करू शकतो.
हो. हो घेतलंय. हो. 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 हो अपडाऊन आहे बऱ्यापैकी अपडाऊन, पण माल आहे, माल आहे बऱ्यापैकी, माल आहे बऱ्यापैकी आहे.
आणि एक साधारणतः झाडा एका झाडापासून एक बारा किलो मालाचा आपल्याला अपेक्षा आहे, तो तुम्हाला वाटतो का मिळेल?
नक्कीच नक्की मिळेल, नक्की मिळेल.
नक्की.
कारण आता जर बाग दिसतो अजून एवढं वातावरणात जर आलाय, इथून पुढे आपण तसंच सांभाळू. आता जसं इथून मागं आपण सांभाळला.
मित्रांनो, आता कमी जास्त अपडाऊन आलेल्या मालांना आत्ताचे ज्या कंडिशन आहेत तिथून आपण कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून आपला खर्च देखील कमी राहिला पाहिजे. आणि इथून पुढं भुरी रोगाचा प्रादुर्भाव, वातावरण थंडी, इथं आपल्याला शेंडा कमी मिळणं, घडाचा पोत कमी मिळणं ह्या समस्या त्या ठिकाणी येऊ शकतात, थ्रिपच्या समस्या येऊ शकतात. म्हणून आपल्याला काय करायचं, जसं इथं फेल काढली, फेल काढल्यानंतर आपल्याला फवारणी करायची त्या ठिकाणी दोनशे लिटर पाण्याला दोनशे लिटर पाण्याला आपल्याला घ्यायचं किप्रोफिक्स पाचशे ग्रॅम, प्रोक्लेम इमामेक्टिन ज्याला आपण म्हणतो ते शंभर ग्रॅम आणि पन्नास मिली फक्त आणि फक्त बेरिऑन सीपीपी पन्नास मिली आपल्याला फिनिक्स हायटेकचं घ्यायचं आहे. पन्नास मिली सीपीपी घेतला, हा स्प्रे झाला. दुसऱ्या दिवशी कुठलाही स्प्रे करू नका. जमिनीतून एकरी पाच किलो बारा एकसष्ट देऊन घ्या. त्याच्या पुढच्या दिवशी रिव्हर्स दोनशे लिटरला एकशे साठ मिली आणि स्कोर शंभर मिली असा एक स्प्रे करा. त्याच्या पुढच्या दिवशी एक स्प्रे करायचा आहे तुम्हाला, पहिला जीएचा स्प्रे घ्यायचा आहे. पहिला जीएचा स्प्रे घेत असताना पाच पीपीएम जीए म्हणजे दोनशे लिटरला एक ग्रॅम जीए. चांगलं बुरशीनाशक वापरताना मेलिड्यू सहाशे ग्रॅम आणि झिंक शंभर ग्रॅम. परत दुसऱ्या दिवशी गॅप द्या. त्याच्या पुढच्या दिवशी एक साधा स्प्रे घेत असताना झेड एन बी झेड अठ्ठ्याहत्तर मॅग्नेशियम सल्फेट असा स्प्रे घ्या. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला दहा पीपीएमचा जीएचा स्प्रे द्यायचा आहे. जीए दोन ग्रॅम, ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. आता दिवस तुमचा जवळजवळ चोवीस पंचवीस सव्वा येईल. त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, तिथं दुसऱ्या दिवशी ॲक्रोबॅटचा स्प्रे गेला, दुसऱ्या दिवशी तुम्हाला स्प्रे करायचा आहे. पानांची किपिंग क्वालिटी चांगली ठेवायची, गडाचा सांगाडा चांगला मिळवायचा आहे. तिथं दोनशे लिटरला वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला काय करायचं त्या ठिकाणी एक साधा कीटकनाशकचा स्प्रे, अगदी एक्सपोर्टचं काम असेल तिथं परत एकदा तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. नीट लक्षात घ्या, तिथं तुम्हाला प्रोक्लेम घेतलं तरी चालेल, जास्त महागडा स्प्रे घ्यायचा नाही. प्रोक्लेम शंभर ग्रॅम, त्याच्यासोबत नीम चांगल्या दर्जाचं शंभर ते दीडशे मिली आणि अँट्राकॉल पाचशे ग्रॅम. त्याच्या पुढच्या दिवशी दिवस अठ्ठावीस एकोणतीसावा असेल तिथं कळी डिपिंग घेणं गरजेचं आहे. व्हरायटी तुमची थॉम्सन असू द्या, इलोंगेशन व्हरायटी असू द्या, कलर व्हरायटी, कलर तर छाटण्या होऊन संपला विषय, पण ज्या ज्या छाटण्या बाकी आहे किंवा ज्या या कंडिशनमध्ये अजून काही छाटण्या बाकी आहेत, तीस ऑक्टोबरला केल्या असतील, काही सत्तावीस ऑक्टोबरला केल्या असतील, काही एकोणतीस ऑक्टोबरला केल्या असतील, अठ्ठावीस एकोणतीस दिवसाच्या दरम्यान कळी डिपिंग घेत असताना दोनशे लिटर पाण्याला जी ए चार ग्रॅम, ॲक्रोबॅट शंभर ग्रॅम, एम पंचेचाळीस न घेता फक्त ॲक्रोबॅट शंभर ग्रॅम आणि विनिन घ्यायचे तुम्हाला पाचशे मिली, जी ए चार ग्रॅम, आर्या हे बायोस्टिम्युलंट पाचशे एम एल असं जर कळी डिपिंग करून घेतली आणि कळी डिपिंग नंतर शेंडा मिळवण्यासाठी एकरी एक लिटर प्लॅटिनम चार किलो कम्फर्ट सोल्युशन देऊन घ्या, भरपूर पाणी द्या बागेला. त्याच्यानंतर एक भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्हमध्ये लवकरात लवकर प्रिव्हेंटिव्हमध्ये त्या ठिकाणी कुमानेल आणि स्क्रो स्कोरचा कुमानेल पाचशे मिली, स्कोर शंभर मिली असा एक स्प्रे करा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, कळी डिपिंग झाली, कुमानेल स्कोरचा स्प्रे केला, एक दिवस गॅप जाऊ द्या, एलिएट चारशे ग्रॅम, अँट्राकॉल चारशे ग्रॅम, गॅप एक एक दिवस गॅप देऊन फवारणी करा.
जसंही तुमचं त्या ठिकाणी दोडा अवस्था येईल तिथून फ्लावरिंग पास होईपर्यंत थोडी काळजी जर तुम्ही घेतली, घडाचा सांगाडा व्यवस्थित बनवून घेतला तर चांगल्या पद्धतीत सहाशे ते आठशे ग्रॅमचा थॉम्सन व्हरायटीमध्ये एक बंच तुम्ही एक किलोपर्यंत देखील बनवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यासाठी मित्रांनो की सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की एप्रिलमध्ये छाटणी केल्यानंतर जर चांगलं काम केलं असेल तर अशा पद्धतीत माल तुम्हाला दिसू शकतो. हा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा होता. पानसरे साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो की एवढा विश्वास तुम्ही ठेवला आणि तुम्ही देखील बारा तेरा चौदा दिवस हे तीन दिवस घाबरून गेले होते की सगळ्याच बागा फेल जात आहे, लेटच्या तर जाताच आहे, आर्लीच्या पण गेलाय आपल्या बागेला पण.
हो.
मी तुम्हाला जसं जसं स्प्रे सांगत गेलो ते तुम्ही करत गेले आणि आज तुम्हाला जो आर्या सक्षमचा स्प्रे त्याच्यामुळे कळ्या कशा स्ट्रॉंग झाल्या.
हो.
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की मालच मिळत नाहीये, माल दिसतच नाही, त्याला स्ट्रॉंग कुठून करणार? याबद्दल तुमचं एवढी उशिरा झालेल्या खरड छाटणीत आणि आता मिळालेल्या मालाबद्दल तुमची प्रतिक्रिया मला जाणून घ्यायची.
हा सर, कसं आहे, मार्चमध्ये ज्यांचे प्लॉट खरड छाटणी झाली त्यांच्या बागाला माल नाही, त्याच्यामुळे आम्हाला अजून जास्त शंका होती. आपलं तर ऑलरेडी एवढं लेट झालं आणि जेव्हा छाटलं त्याच्यानंतर आमचं पाऊसच चालू झाला होता.
बरोबर,
तर मग त्याला माल यायचं पहिलेच आम्ही विचार केला की येणारच नाही आता, कारण एक लोकांना नाही आला, आपण तेवढं लेट आहे. पण जेव्हा तुम्ही आले त्यावेळेस आपण खरं छाटणी, तुम्ही म्हणे, नाही नाही माल राहील, काही काळजी करू नका. पण मग आमचं काम चालूच होतं, कामाच्या बाबतीत त्या जसं शेड्यूल झालं तसं फॉलो करायचं काम चालू होतं, खालून नाही सोडलं.
त्याचं फळ मिळालं ना तुम्हाला?
हो नक्की सर, नक्की. पावसात पावडरी मारल्या, जे काही जसं काही झालं सगळ्यांनीच केलं, मी केलं, सगळ्या शेतकऱ्यांनीच ते काम केलं, पण त्याचं फळ दिसू राहिलं आज.
नक्कीच शेतकरी बांधवांनो, माल दिसतोय आणि कमीत कमी मालामध्ये यावर्षी जास्त टनेज मिळून आपल्याला जो बाजारभावाचा जो सगळ्यांना समजतंय की बाजारभाव दरवर्षापेक्षा कमीत कमी तीस टक्के जास्त राहतील. जिथं आपण पंचवीस रुपये किलो विकत होतो तिथं पस्तीस रुपये किलो माल, म्हणजे एक थोडक्यात उदाहरण, कदाचित शंभर रुपयाच्या पुढे मार्केट असेल, मी काही देव नाही किंवा अंदाज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आलेल्या कमी मालात जास्त टनेज मिळवण्यासाठी खर्च कमी ठेवून अशा पद्धतीने काम तुम्ही करत राहत. वेळोवेळी तुमच्यासाठी मार्गदर्शनपर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहील. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.